नमस्कार, special recipe Savita Labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर आज आपण उपवास सोडण्यासाठी देवीला नैवेद्यासाठी आपण आज स्वीटमध्ये खीर बनवणार आहे तांदळाची. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आहे रेशनचे. आता हे आपण भाजून घेणार आहे आणि एक अर्धा तास भिजायला ठेवणार आहेत. तर तांदूळ भाजून त्याची खीर खूप छान होती चवीला. मी आता हे तांदूळ भाजून, तर इथे आपली कढई तापलेली आहे. याच्यामध्ये हे तांदूळ चांगले छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे तांबूस रंगावर. आणि हे आपण आता भिजायला ठेवणार आहे. इतकी छान खीर होती या तांदळाची. प्रत्येक गुरुवारी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य पाहिजे. तर मी मागच्या गुरुवारी शिरा बनवलेला होता, तर ह्या गुरुवारी मी आज खीर बनवणार आहे. आणि उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोड पाहिजेच म्हणून मी आज खीर बनवणार आहे तांदळाची. खूप छान होते. आता इथे मी एकच वाटी घेतलेले आहे तांदूळ. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता एवढ्या तांदूळामध्ये सुद्धा भरपूर खीर होणार आहे. हे बघा, खूप छान असे तांदूळ भाजून झालेले आहेत. आता हे तांदूळ भाजले असल्यामुळं झटपट भिजून जातात. एवढ्या अर्ध्या तासाची पण गरज नाही आहे. एक 10 ते 15 मिनिटात तांदूळ छान भिजलेले असतात. आता मी हे काढून घेते. हे बघा, मी याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये एक ग्लास आणि आणखी एक ग्लास म्हणजे 2 ग्लास पाणी टाकून 10 मिनटं भिजायला ठेवूया. हे बघा, 2 ग्लास मी पाणी टाकून घेतलेले आहे. आता एक 10 ते 15 मिनटं आपण हे साईडला ठेवणार आहे, भिजून जातील. हे बघा, आपले 15 मिनटं झालेले आहेत. तांदूळ पण खूप छान भिजलेले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी बारीक करून घेतलेलं आहे एकदम. आणि आता आपल्याला दुधामध्ये सोडून द्यायचं. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, ते सुद्धा खूप छान तापलेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे. आता इथे मी 1 चमचा मिल्क पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी 1 चमचा मी दूध घेतलेलं आहे. तर हे गरम दूध आहे, हे मिल्क पावडरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे. याची गोळी नाही राहिली पाहिजे.
आता दुधाला छान उकळी आलेली आहे. गॅस थोडासा बारीक करून घ्यायचा आपल्याला. आणि हे जे आहे तांदळाची पेस्ट आता टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. गॅस मोठा नाही ठेवायचा, लोच ठेवायचा आहे. आता हे जे दुधाची मिल्क पावडर मी दुधामध्ये मिक्स केलेली आहे ती सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची. मिल्क पावडरमुळं काय होतं, आपली खीर घट्ट होती. आता त्यामध्ये हे तांदळाचं थोडंसं पाणी मिक्सरचं भांडं धुवून वतायचं आहे. मिल्क पावडरची वाटी ते सुद्धा थोडंसं पाणी वतून घ्यायचं आहे. आणि हे तांदूळ जे आहेत ते पूर्ण शिजेपर्यंत सारखं हलवत राहायचं, याची गाठी होऊन द्यायची नाही अजिबात, गोळी होतात, त्यामुळं सारखं हलवत राहायचं आहे. आणि पूर्ण शिजत शिजत आल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर आणि ड्रायफ्रूट टाकणार आहे. हे बघा, खूप छान असे शिजलेले आहे. आता याच्यामध्ये कुठे गाठी नाही राहिलेल्या. आता यामध्ये मी एक साखर टाकून घेणार आहे आणि आणखी थोडीशी अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी मी साखर टाकणार आहे. हे बघा, आता हे सारखं हलवत राहायचंय. आता इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम आणि चारोळे आणि तूप घेतलेले आहे. तर हे मी आता गरम करून त्या खिरीमध्ये टाकणार आहे. हे सुद्धा छान असा तडका झालेला आहे, गरम झालेला आहे, जास्त आपल्याला कडक करायचे नाहीये. हे बघा, आता हे मी ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि 1 चमचा विलायची पावडर. आपली खीर तयार झालेली आहे, खूप छान. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडी जास्तीची साखर टाकू शकता. मी 1 वाटी तांदळाला 1-1.5 वाटी मी साखर टाकलेली आहे आणि 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बघा, खूप छान झालेली आहे. तांदळाची खीर चवीला खूपच छान लागते. आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहे खाण्यासाठी. वाव, मस्त खीर झालेली आहे. मी तुळशीचे पानं टाकून घेतलेले आहे खिरीमध्ये. मी माझ्या पद्धतीत ही खीर बनवलेली आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, कशी वाटली, कशी झाली, करून बघा, खाऊन बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला, घंटी दाबायला विसरू नका, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच पुढील व्हिडिओ मी घेऊन येत आहे. छान छान रेसिपी, चविष्ट आणि स्वादिष्ट अशा चवदार रेसिपी आणि खमंग रेसिपी खाण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला. धन्यवाद. मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.